ते सत्ताधारी वाघ कसले आहेत माहितीये का? पळवून आणलेले, धमकावलेले, ईडीची भीती दाखवलेली, अटक होण्याची भीती दाखवली आणि नाहीच काय जमलं तर स्वार्थी, तिकडे काही मिळत नाही म्हणून ह्यांच्या गळाला लागलेले. विषय संपला. काहीतरी पद मिळावं ह्या पापी लालसे पोटी सत्ताधाऱ्या वाघ किंवा वाघीण रोज डरकाळी फोडतायत, पण ते कुणावर? ज्यांच्या सावलीत मोठे झालेत त्यांच्याबद्दल. तथाकथित लांडगे हे वाघावर सुद्धा म्हणजे आक्रमण करतात. जागतिक व्याघ्र दिन, सर्वांना जागतिक व्याघ्र दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पण मित्रांनो, आता वाघ राहिलेत का? काय वाघांची अवस्था आहे? अहो, महाराष्ट्रात तर वाघांना मुंगूस करून टाकलंय. सगळ्या राजकीय वाघांची बोलती बंद करून टाकली आणि सत्ताधाऱ्यांचं फरमान आहे, जो जो जिस जिस विपक्ष में है, एक तो भाजप में आओ, नहीं तो जेल में जाओ. कशाला वाघ काय बोलणार? म्हणजे विरोधी पक्ष म्हणजे सक्षम लोकशाही जिवंत ठेवणारा नेता, त्यांची अवस्था काय करून टाकली? आज वाघांची काय परिस्थिती? आपल्या देशामध्ये किती वाघ जिवंत आहेत, शिल्लक आहेत? जागतिक व्याघ्र दिनानिमित्त शुभेच्छा देत असताना मी सगळ्या बड्या बड्या नेत्यांचे छान छान फोटो पाहिले. अहो, तुमची अवस्था आता त्या फोटोतल्या वाघाला शुभेच्छा द्यायची झाली एवढं स्पष्ट बोलावं लागेल, कारण ती हिंमत सध्याच्या सत्ताधाऱ्यांमध्ये सुद्धा नाही आणि विरोधकांमध्ये सुद्धा नाही. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायचे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जो जिवंत विचारांचा आहे, जो खरंच डरकाळी फोडतो, जो लोकशाही समर्थक आहे, संविधान समर्थक आहे, तो सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक असू द्या, त्याच्या मनातला वाघ, त्याच्या मनातली तळमळ खडबडून जागी झाली पाहिजे. मला तो वाघ अपेक्षित आहे. प्रत्येक माणसातला लपलेला वाघ मला अपेक्षित आहे. मला तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या संघटनेचा आहे, कुठल्या विचारधारेचा आहे याच्याशी काही देणं घेणं नाही. वाघ वाघ असतो. पण आज तो वाघ खेळाडू वृत्तीनं जर पाहायचं म्हणलं, वाघाचे दात पाडले, वाघाची नसबंदी झाली, वाघ हा कामाचाच राहिलेला नाही. अहो, डरकाळी फोडणारा वाघ सुद्धा आता हळूहळू मुंगसासारखं बसलाय किंवा मांजरीसारखं म्याव म्याव करतोय. वाघाचे सुद्धा आता अंगावरचे पट्टेचा कलर निघून चाललाय. अशी अवस्था. मी राजकारणाबद्दल बोलतोय, राजकीय वाघांबद्दल बोलतोय, जे सक्षमपणे भूमिका मांडत होते.
आज नाही राहिली साहेब ती परिस्थिती. आज सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोन गटांबद्दल मी चर्चा करतोय. दोघांच्याही विचारांशी मी स्वतः सहमत आहे, दोघांचाही सन्मान करणं माझं कर्तव्य आहे. पण आज सत्ताधारी वाघांबद्दल बोलायचं म्हटलं, आहेत का सत्ताधारी पक्षाचे ओरिजिनल वाघ? सत्ताधारी पक्षाकडे आहेत का? सत्ताधारी पक्षांनी दुसऱ्याचे वाघ पळवून आणलेत. अहो, जो आज सत्ताधारी पक्षाचा वाघ असो किंवा वाघीण असो, दुसऱ्या पक्षातून आयात केली, तुमचं काय? म्हणजे आज जे डरकाळी फोडणारे राजकीय वाघ आहेत सत्ताधारी, ते सत्ताधारी वाघ कसले आहेत माहितीये का? पळवून आणलेले, धमकावलेले, ईडीची भीती दाखवलेली, अटक होण्याची भीती दाखवली आणि नाहीच काय जमलं तर स्वार्थी, तिकडे काही मिळत नाही म्हणून ह्यांच्या गळाला लागलेले. विषय संपला. आज जे वाघ डरकाळी फोडतात ते कधी काळी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते, म्हणजे हे वाघ असे आहेत की झेंडू बॉम्बनी दात घासणार आहेत, म्हणजे समोरच्या प्रती काडीचीही संवेदना राहिलेली नाही. मला आमदारकी मिळावी, मला काहीतरी खासदारकी, राज्यसभा मिळावी, एखादं महामंडळ, एखादं कुठला तरी महिला आयोग किंवा पुरुष आयोग किंवा काय महामंडळ असलं काहीतरी पद मिळावं, ह्या पापी लालसे पोटी सत्ताधाऱ्या वाघ किंवा वाघीण रोज डरकाळी फोडतायत. पण ते कुणावर? ज्यांच्या सावलीत मोठे झालेत त्यांच्याबद्दल. असे तुम्हाला 2-5 डझन सत्ताधारी 2-5 पक्षात देशात पाहायला मिळतील. देशात. मी चर्चा महाराष्ट्रात किंवा गल्लीबोळातली करत नाही, संतोष शिंदे चर्चा देशभरातल्या नेत्यांबद्दल करतोय. कारण काय, सगळे मुंगस झालेत. अक्षरशः तुम्ही मांजरी म्हणलात तरी हरकत नाही. ह्या प्रत्येक वाघाला माहितीये सत्ताधारी डरकाळी फोडणाऱ्या, त्यांच्या नेत्याचा हुकूम आला की हे चवताळून उठतात आणि त्यांच्या नेत्यांनी किंवा वाचाळवीरांनी चुका केल्या की हे लगेच थोबाड लपवून बसतात. हे आजकालचे वाघ आहे का? या वाघांवर तुमचा विश्वास? हे स्वतःला, समाजाला, पक्षाला, नेत्यांना आणि महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रासह देशाला रोज फसवण्यासाठीच त्या ठिकाणी झोपेतून उठतात. ह्यांचं काही खरं नाही बरं का. बर, हे जे वाघ आहेत, आज व्याघ्र दिन आहे, हे जे वाघ आहेत सत्ताधारी, हे वाघ काही ठराविक नेत्यांचं टिमकं वाजवतात. सत्ताधाऱ्यांमध्ये सुद्धा ते असे सगळ्या नेत्यांचं समर्थन करत नाहीत. सगळ्यात महत्वाचं, सत्ताधारी पक्षातले जे निष्ठावंत खरे वाघ आहेत त्या बिचारांची हयात चालली हो. त्यांना आमदारकी नाही, खासदारकी नाही, महामंडळ नाही, अहो साधं प्रवक्ता सुद्धा रोज डरकाळी फोडायला सुद्धा ठेवत नाहीत. ते खालच्या संघटनात्मक त्यांना वेगळ्या वेगळ्या जंगलामध्ये जा, तिकडच्या वेगळ्या वेगळ्या छोट्या मोठ्या प्राण्यांना तुम्ही भीती घाला आणि त्यांना आपल्या जंगलात आणा. हे सत्ताधारी पक्षातील जे निष्ठावंत हाडाचे वाघ आहेत त्यांची ही अवस्था आहे. जागा ह्या व्याघ्र दिनाच्या निमित्ताने म्हणजे डरकाळी फोडणाऱ्या वाघांच्या जागा ह्या स्वार्थी लांडग्यांनी घेतल्यात असं म्हणायला पण हरकत नाही. तुम्ही एकदा डोळे बंद करा आणि तुम्ही एकदा देशातल्या सगळ्या सत्ताधारी बडबडणाऱ्या वाघांची चित्र तुमच्या डोळ्यासमोर आणा, त्यांची परिस्थिती जुनी पहा आणि जर देशातला आठवत नसेल तर एकदा महाराष्ट्रात तुम्ही चक्कर मारा, महाराष्ट्रात डोळ्यासमोर आणा, सत्ताधारी नेते डोळ्यासमोर आणा. काल इतर पक्षांमध्ये असणारे, त्यांच्या सावलीमध्ये मोठे झालेले हे पळवून आणलेले वाघ आता इतकी डरकाळी फोडतायत, तुम्ही चर्चा सुद्धा करणार नाही, तुम्ही विचार सुद्धा करणार नाही. हे झालं सत्ताधाऱ्यांचं. मित्रांनो, आता विरोधकांच्या वाघांबद्दल चर्चा करू, पण त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी आता सत्ताधारी वाघांबद्दल बोलतोय. ते कशी डरकाळी फोडतायत, ते बिचारे त्यांच्या घरांवर आक्रमण होत आहेत, त्यांच्या नेत्यांवर आक्रमक होत आहेत, त्यांना जंगलावर त्यांच्या ताबा मिळवण्यासाठी, त्यांना जंगलातून हकलून देण्यासाठी, त्यांचं मूळ त्यांनी सोडावं यासाठी त्यांना वेगळ्या वेगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून धमकावलं जातं. आणि काही तथाकथित लांडगे हे वाघावर सुद्धा म्हणजे आक्रमण करतात, कारण वाघ जे आहेत आणि वाघीण ज्या आहेत त्या बिचाऱ्या रिस्पेक्ट म्हणून, त्यांची परंपरा म्हणून, त्यांचा प्रोटोकॉल म्हणून किंवा त्यांचा हात दगडाखाली अडकलेला असतो म्हणून ते संयमानं भूमिका घेतात. पण त्यांना माहिती आहे त्यांना फसवलं जातंय. विरोधकातले जे वाघ आहेत, जे वाघीण आहेत, ज्या डरकाळ्या रोज फोडतायत, त्यांना कुठल्या तरी स्टेटमेंटच्या, कुठल्या तरी भूमिकेच्या किंवा त्यांनी पूर्वाश्रमी कधी काळी कुठे एखादी काही कंपनी टाकली असेल, व्यवहार केला असेल, काय दोन पैसे कमवले असतील किंवा कारखाना असेल, अजून काय असेल, त्यांच्या मागे भोंगे लावले जातात, त्यांना डिस्टर्ब केलं जातं, त्यांच्या प्रती मनात काहीतरी सुडाची भावना ठेवली जाते आणि मग काही तोत्रे ह्यांच्याकडचे वाघ, काही दाढीवाले इतर वाघ जे जंगलामध्ये असे फक्त सावध पकडायचं आणि त्याच्यावर झाप टाकायची, त्याला पळवायचं, पळून न्यायचं यासाठी कार्यक्रम करतात. त्या सगळ्या सत्ताधारी वाघांचं लक्ष विरोधी पक्षाच्या वाघावर असतं आणि मग त्यांना मानसिक दृष्ट्या, शारीरिक दृष्ट्या, शाब्दिक दृष्ट्या, वैचारिक दृष्ट्या त्यांना म्हणजे डिस्टर्ब केलं जातं. आणि मग त्या वाघांना कधी एखादा वाघ, एखादी दुसरी वाघीण, एखादा लांडगा, कोल्हा हे राजकीय भूमिकेतून पळवापळवी करतात आणि तिथंच मात्र सत्यानाश होतो. मला शेवटी एवढंच सांगायचंय काही शब्दामध्ये मित्रांनो, जिवंत वाघ ते त्यांच्या कर्तृत्वाची निशाणी महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि इथल्या भूमीवर ठेवतातच, पण हे राजकारणातले वाघ जे सोयीनं डरकाळ्या फोडतात, सोयीनं डिस्टर्ब करतात किंवा सोयीनं दुसऱ्याच्या कळपात जाऊन स्वतःचाच कळप म्हणून निष्ठावंतांवर अन्याय करतात, त्या वाघांचे दात किंवा त्या वाघांची डरकाळी ही तितकी प्रामाणिक असते का, याचा मात्र शोध घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, हे खरं आहे की खोटं? जनता जनार्दन ही विचार करणारी आहे आणि ती त्या नजरेने भूमिका घेईल असं वाटतं. कोणता वाघ खरा आणि कोणता वाघ खोटा, कोणती वाघीण खरी आणि कोणती वाघीण खोटी, हे तुम्ही मला सांगितलं पाहिजे किंवा तुमच्या मनाने ते ठरवलं पाहिजे, महाराष्ट्रासमोर ते मांडलं पाहिजे. आणि माझा प्रामाणिक प्रयत्न हे महाराष्ट्रासमोर बरं बोलण्यापेक्षा खरं बोलण्याचा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, कर्तृत्वान, जय महाराष्ट्र.